धन्यवाद ढिकले साहेब. यानंतर भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, RPI Athawale गट, रासपा आणि मित्रगट आणि नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंत तुकाराम गोडसे साहेब यांना मी विनंती करेन की त्यांनीही मनोगतातून संवाद साधावा आणि येत्या 20 मेला हेमंत अप्पा गोडसे यांच्या धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून आपण प्रचंड मताने विजयी करायचा आहे. एकदा जोरात त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत.
येत्या 20 मे रोजी नाशिक लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आणि त्याच निमित्तानं या आजच्या या सभेप्रसंगी उपस्थित आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, नामदार भुजबळ साहेब, आपले पालकमंत्री दादाजी भुसे साहेब, दिलीप काका बनकर, केंद्रीय मंत्री भागवतजी कराड साहेब, आमदार केंद्रीय मंत्री भारतीताई पवार, त्याचबरोबर फरांदेताई, मंचावर उपस्थित सर्व आमदार, समोर उपस्थित नाशिक, दिंडोरी आणि धुळे लोकसभेतील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर ही जी निवडणूक आहे ही खऱ्या अर्थानं नाशिकच्या विकासासाठी आणि देशाच्या भवितव्यासाठी म्हणून ही निवडणूक 2024ची 18वी लोकसभा होत आहे. आणि म्हणून आपण जर केंद्रामध्ये जर बघितलं तर निश्चितच आपल्या या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी जे काही काम गेली 10 वर्षामध्ये केलं त्याची तुलना जर आपण 65 वर्षाबरोबर केली तर निश्चितच मला असं वाटतं की आपण आपल्या देशाची प्रगती होत आहे, आपल्या देशाचा सन्मान इतर देशांमध्ये वाढत चाललेला आहे. या अगोदर 10 वर्षापूर्वी जर आपण पाहायचो तर आपले कुठले पंतप्रधान कुठल्या रांगेत उभे राहायचे, परंतु आज आपले पंतप्रधान ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, अमेरिकेसारख्या देशांमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचा तिथले पंतप्रधान स्वागत करण्यासाठी येत आहेत. म्हणून आपल्या देशाचा सन्मान इतर देशांमध्ये त्या ठिकाणी वाढत चाललेला आहे. आपल्या देशाची आर्थिक आपण 10 वर्षापूर्वी आपण जर करोनाच्या काळामध्ये बघितलं तर करोनाच्या काळामध्ये आपल्या देशाला लागून जे देश आहेत, श्रीलंकासारख्या देशामध्ये लोकांनी राष्ट्रपतीच्या घरामध्ये जाऊन उद्रेक केला. आपल्या देशाच्या शेजारी पाकिस्तान आहे, तिथं त्यांना महागाईमुळे राजीनामा द्यावा लागला. परंतु आपला देश या करोनाच्या काळानंतर देखील स्थिर स्थावर राहिला आणि त्यातून देखील आर्थिक प्रगती या ठिकाणी आपल्या देशाने या ठिकाणी केली आणि ती केवळ मोदी साहेबांच्या नेतृत्वामुळं. आपण गेली 10 वर्षापूर्वी अर्थव्यवस्थेमध्ये 10व्या क्रमांकावरती होतो, आज आपण 5व्या क्रमांकावरती आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये मोदी साहेबांना संधी दिली तर निश्चित आपण तिसऱ्या क्रमांकावरती त्या ठिकाणी येणार आहोत.
आपल्या देशाला लागून इतर देशांमध्ये युद्ध सुरू आहेत, परंतु आपल्या देशाकडं वाकडी नजर करून कोणी पाहणार नाही अशा प्रकारचं खंबीर नेतृत्व आपल्या देशाने या ठिकाणी लाभलं. 370 सारखा कलम असेल, त्यानंतर राम मंदिराचे विषय असतील, असे अनेक जे प्रलंबित गेल्या अनेक वर्षापासूनचे प्रलंबित विषय हे मार्गी लावण्याचं काम मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून मोदी साहेब एक देशाचे पंतप्रधान म्हणून आणि इतर इंडिया आघाडीचे जर आपण 10 इच्छुक पंतप्रधान एकत्र केले आणि त्यांचे सगळ्यांचे गुण एकत्र केले तरी मला असं वाटतं का मोदी साहेबांपर्यंत त्यांचे गुण सगळे मिळून पोहोचणार नाही. आणि म्हणून आपल्या देशाला एक चांगलं नेतृत्व लाभलं आहे. आपण निश्चित आर्थिक प्रगतीच्या दिशेने या ठिकाणी जातोय. आणि आमच्या भारतीताई पवार असतील, आपण असो, आम्ही सातत्यानं दोघं मिळून सातत्यानं नाशिकच्या विकासाच्यासाठी सातत्यानं या ठिकाणी प्रयत्न केलेत. आपल्या नाशिकमध्ये 100 एकरमध्ये इलेक्ट्रिकल टेस्टिंग हब असेल, व्हील रिपेअरचा कारखाना असेल, काही ठिकाणी के के वाघ ते जत्रा उड्डाण पूल असेल, आपल्या निफाडचा ड्रायपोर्टचा विषय असेल, UPSC centre, NET exam centre, अभियांत्रिकी पूर्वपरीक्षा, असे अनेक मुद्दे. आता येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतं का नाशिक पुणा रेल्वे, नाशिकची मेट्रो, त्यानंतर IT पार्कचं पण रिझर्वेशन राजूर बाहुला या ठिकाणी 50 एकर जाग्यामध्ये उद्योगमंत्र्यांनी त्या ठिकाणी केलं आहे. त्यानंतर आडगावला देखील लँड पुलिंगच्या माध्यमातून IT पार्कसाठी महानगरपालिका प्रयत्न करते. आणि म्हणून असे अनेक सुरत चेन्नई रस्ता, आज सुरत चेन्नई रस्ता आपल्या नाशिकच्या दृष्टीने एक माइलस्टोन ठरणार आहे. का आपण नाशिकवरतून 2 तासामध्ये सुरतला आणि 10 तासामध्ये चेन्नईला त्या ठिकाणी जाणार आहोत. नदीजोड प्रकल्पाच्या संदर्भामध्ये अप्पर वैतरणा, कडवा, देवलिंग त्यासाठी फडणवीस साहेबांचं देखील चांगलं मार्गदर्शन त्या ठिकाणी लाभतंय का जे पश्चिम वाहिन्यांचं पाणी आहे ते गोदावरीमध्ये 7 TMC पाणी, गोदावरी खोरं हे तुटीचं खोरं म्हणून समजलं जातं आणि ते पाणी वळून गोदावरी खोऱ्यामध्ये 7 TMC पाणी या रिव्हर लिंकिंगच्या माध्यमातून येणार आहे. त्याचा देखील DPR तयार होऊन राज्य तांत्रिक सल्लागार समितीच्या पशी प्रलंबित आहे. निश्चित मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये तो नदीजोड प्रकल्प जर मार्ग लागला तर निश्चित आपल्या सिन्नरसारखा तालुका असेल किंवा दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरसाठी लागणारं पाणी असेल त्याची देखील पूर्तता त्या ठिकाणी होऊ शकेल. आणि म्हणून असे अनेक प्रकल्प कामं पूर्ण झालेत, अनेक प्रकल्प या ठिकाणी शेवटच्या टप्प्यामध्ये आहेत. आणि म्हणून आपण सर्वांनीच या ठिकाणी येत्या 20 तारखेला आपली भूमी ही प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणून ओळखली जाते. आणि म्हणून प्रभू रामचंद्राचा अस्त्र आपल्याला माहिती आहे धनुष्यबाण, आणि म्हणून नाशिकला धनुष्यबाण आणि दिंडोरीला कमळ या दोन्ही निशाणीचे बटन दाबून आपण येणाऱ्या काळामध्ये जो काही उर्वरित विकास आपल्या नाशिकचा करायचा आहे त्यासाठी आम्हाला दोघांना आणि आपल्या भांबरे साहेबांना या ठिकाणी निश्चित या ठिकाणी संधी द्याल अशीच अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की येत्या 20 तारखेला आपण सर्व तर मतदान करणार आहोत, पण आपली मतदानाची टक्केवारी कशी वाढेल याकडं खास करून आपण लक्ष देऊन जास्तीत जास्त मतदान या ठिकाणी होईल आणि आमच्या दोघांनाही आपल्या पुन्हा एकदा सेवेची संधी या ठिकाणी मिळेल, हीच अपेक्षा या ठिकाणी बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.